शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आपल्याला आज हवामान अंदाज पाहायचा आहे. कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडतोय, कसा पाऊस पडणार आहे आपल्याला दोन तीन दिवसामध्ये, पावसामध्ये उघाड कधी होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत आपल्याला मुंबई किनारपट्ट्यापर्यंत नाशिक, सुरत, पुणे, डेपुली, अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही परिसरामध्ये आपल्याला दोन दिवस पावसामध्ये उघाड दिसेल आणि आपल्याला एक सप्टेंबर नंतर पावसामध्ये वाढ होईल या काही भागामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, विजयपूर, बागलकोट या काही परिसरामध्ये आपल्याला कुलबर्गीच्या परिसरामध्ये आणि सोलापूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात आपल्याला एक तारखेनंतर दिसेल आणि एक तारखेनंतर आपल्याला या काही भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होईल. आपल्याला आज तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि काही भागामध्ये पाऊस होणार पण नाही. उंच वारा आणि सोसाट्याचा वारा असा पाऊस होईल काही भागामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी अशी आहे की आपल्याला औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि हिंगोलीच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दोन सप्टेंबर नंतर दिसेल. पोळ्याच्या दिवशी आपल्याला पाऊस दिसेल, अतिप्रमाणात पाऊस दिसेल मराठवाड्यामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि आपल्याला दोन तीन दिवस उघाड दिसेल पावसामध्ये आणि काही भागामध्ये सोसाट्याचा वारासह तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि भाग बदल स्वरूपामध्ये होऊ शकतो. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तुम्ही तीन दिवसामध्ये शेतीचे कामे आटपून घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की खानदेशकडे खानदेशकडे खंडवा, जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये आणि बडवानीच्या परिसरामध्ये, नंदुरबारच्या परिसरामध्ये आपल्याला या काही खानदेशकडे आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दोन सप्टेंबर नंतर दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी अशी आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिमच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात आपल्याला तीन सप्टेंबरपर्यंत दिसेल आणि काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि भाग बदल स्वरूपामध्ये होणार आहे. सोसाट्याचा वाराचं आणि काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे या काही भागामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे आजची. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारी बेल आयकॉन दाबू शकता, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.